Thank you. असं धुवायला नाही म्हणत रे.
लाईट लाव रे.
नको बरं दिसत असंच.
आणलं का?
कुठे भेटली? जेवण झालं का?
जेवण झालं का सगळ्यांचं? जेवण झालं का? कमेंटमध्ये आपण बोलूया मस्तपैकी.
हो, आमचं जेवण झालं. तुमचं झालं का सगळ्यांचं?
पप्पा एकदाच लावून
तुमची चपला बाहेर आहेत ना?
थांबा, थोडी ब्राईटनेस वाढवतो म्हणजे कसं दिसेल मला पुढचं. हा, आता ओके दिसतंय. फक्त 500 रुपयाची रिंग लाईट आहे. त्या रिंग लाईट मध्ये पूर्ण घोळ चालू आहे.
बघा बरं आता किती किती आता किती बरं दिसतंय ना?
प्रोडक्ट टॅग करू आपण. चला, okay. Pin to live stream. A mummy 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 mummy, बघ बंद कर पटकन, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर. मला
हॅलो, हा बोल. फोन केलता, तू बाहेर गेलती तेव्हा.
400, 300, 400, 300, 399. अरे लय स्वस्त आलं.
बर बर.
आपली कितीची आहे?
आता मी लाईव्हला पिन केलं ना रिंग लाईट ही.
हा.
मी जी रिंग लाईट वापरतो का ती फक्त 300-400 रुपयाची आहे. ती मी पिन केलेली आहे.
हा का?
तुम्ही चेकआउट करू शकता. दिसते का नाही माहित नाही मला. मला सांगा बरं, इकडे कुठं आलंय का रिंग लाईटचं ऑप्शन?
श्री स्वामी समर्थ चॅनल.
नाही, फोन लागत नव्हता, स्विच ऑफ टाकत होता.
हाय.
मला दी ना. एकच आणली का?
हा.
ठीक ठीक आहे, आणलं.
मोठं
दादा आहे.
अरे ये ये आनंद आहे का?
हा हा.
दुसरी नाही आणली.
या मित्रांनो, आनंद खायला.
आनंद झाला.
जेवण झालं का?
काय नाही म्हणतो बाबा ह्यो?
जेवण केलं का?
हैदराबादला कधी येणार?
सुरती काय म्हणतो निरंजन?
असं का?
काय नाही म्हणला, मला काही समजलं नाही.
बरोबर.
जेवण झालं का नाही मला?
अरे जेवाचं 3 टाइम मस्त जेवायचं, ताण नाही घ्यायचा कोणाचा.
हा. काय नाही, जेवण झाले, आता चक्रा मारती रेणुका.
हैदराबादला खादी येणार आहे. हैदराबादला आम्ही येऊ
कधी?
हा, उद्या सकाळी
कधी?
जेव्हा आमच्या मनात असेल काही इच्छा हैदराबादला येण्याची, त्यावेळेस आम्ही हैदराबादला
जाणार आहे आम्ही.
तेव्हा तुमच्या ध्यानात नक्की.
येऊ.
हा, चाललं.
मयुरी राहुल पाटील, हाय दादा.
हम्म.
नमस्कार सगळ्यांना, तुमच्या DSK कडून, तुमच्या शिवानीकडून आणि तुमच्या आवडत्या
हा, तिला सकाळी नेऊन सोडते मी. हा, जाईन दुपारी.
मावशीकडून.
हा.
रिंग लाईट नाही.
रिंग लाईट नाही दिसत आहे केलेली. ओके, रिंग नाही दिसत आहे का? परत एकदा करतो.
बरं, आता ती जेवली, चक्रा मारती, मग
पिन तर
जेवण झालं
चक्कर मारते मग
केली मी,
तुमचं?
झोपते.
केली, आता केली.
हा, दिवसभर झोपली होती ना.
आता आली का? आता आली का?
जाऊ दे, नंतर ये मग डिलिव्हरी झाल्यावर.
हा बोला आत्ता तू.
स्वप्नील पाटील हाय. मयुरी राहुल, जाऊ दे आता, ते काय झालं काय की त्याला
बोल ना.
जेवण झालं का?
मला काय समजणार नाही.
काय बनवलं शिवानीने आज? मी आज डाळ बट्टी बनवली होती आणि नंतर आम्ही ते खाल्ली.
आता आलं का?
आमच्या ताई साहेब आमच्या
ताई गेल्या का गावाला? नाही.
ताई पण आहे, आई पण आहे.
आणि पप्पा पण आहे. <laughs>
टचअप देतो हा दर्शक, टचअप. येस येस, गोरे गोरे गाल हो गया. शिवानी सावंत, दादा आज माझ्या प्रश्नाचे उत्तर देत नाहीये का? नाही नाही, देऊ ना. काय प्रश्नाचे उत्तर सांगा, प्रश्न विचारा मग उत्तर देऊ आपण.
शिवानी तू लाल कुंकू.
जय भीम. शिवानी तू लाल कुंकू पूर्ण भागेत का भरलं नाही?
अरे यार, माझं रोजच येते.
मी काय करेल माहिती का, एक किलो नाही,
लावून देतो.
बरोबर ठीक आहे.
जाऊ दे आता, पप्पानी मला रोखलं, राग नका मानू, मी डायरेक्ट म्हणजे असं मजाक मस्करीमध्ये बोललेलो विचार.
ते लगेच म्हणतात.
कोमल निरकळ, शिवानी एवढे मोठे कानातले नको घालत जाऊ. ओके. योगिता आगे, तुम्ही कुठून आहात? जालन्याहून आहे मी. दादा तुम्हाला शिवानीला काकूला आम्हाला भेटायची खूप इच्छा आहे, आम्ही जालन्यात आल्यानंतर आम्हाला भेटणार का?
नंतर ये म्हणा नंतर.
नक्की भेटू, काहीच विषय नाही, भेटू भेटू भेटू,
हम्म.
नक्की भेटू आम्ही. म्हणजे असं VIP section मध्ये नाही मोडले जात मी.
बॅटरी भेटेल ना दुकानात? दुकानात भेटेल ना तुमची बॅटरी?
आउच. वरती कमेंट बघा, बोलतीये मी. कोणची कमेंट आहे बाबा तुमची? मावशी सावंत. हाय, जेवण झालं का ताई? जेवण झालं का? हो जेवण झालं आहे. आई बोला की बोलेल.